मेथीची भाजी आपल्या शरीरासाठी अत्यंत गुणकारी आहे. वजन कमी करण्याचं काम करते, त्यानंतर रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम करते. त्याचप्रमाणे मेथीमध्ये फायबर, प्रथिने, लोह, कॅल्शियम, अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. ही छोटी मेथी आहे आणि ही साफ करणं म्हणजे खूप मोठा टास्क असल्यासारखं मला तर वाटायचं. परंतु या प्रकारे मी आता मेथी साफ केली ना की अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये माझी मेथी स्वच्छ होऊन जाते. या मेथीमध्ये भरपूर असं खर असते आणि ती खर जी आहे वाळूची ती पोटात गेली असता आपल्याला त्रासही होऊ शकतो. तर त्यामुळे मेथी जर तुम्हाला संध्याकाळी करायची असेल ना तर सकाळी घेऊन यायची, म्हणजे अगदी छान सुकलेली असते आणि नंतर ती पेपरवरती किंवा आपल्या किचनच्या प्लॅटफॉर्मवरती अशी पसरायची आणि घोळवून घोळवून ती निवडून काढायची. मग जी पाहू शकता खर असते ना ती खाली तशीच राहते आणि नंतर साफ करताना म्हणजे भाजी धुताना सुद्धा 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची. छोट्या मेथीची भाजी खायला खूप रुचकर लागते आणि टेस्टी लागते, परंतु हिला साफ करायचं म्हटलं ना की नकोसं होतं. परंतु तुम्ही या पद्धतीने नक्की एकदा मेथीची भाजी साफ करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही पद्धत कशी वाटली आणि तुम्ही कशी भाजी साफ करता ते देखील सांगा. आणि आता पाहू शकता भाजीमधलं बऱ्यापैकी जी खर असते किंवा त्याची जी छोटी छोटी टोपणं असतात ती सगळी निघालेली आहेत आणि भाजी आपली बऱ्यापैकी स्वच्छ झालेली आहे. तरीसुद्धा जोपर्यंत असं काळं पाणी आणि ही खर निघत नाही तोपर्यंत भाजी आपल्याला 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची. मेथीची भाजी मी कशा प्रकारे बनवते हा व्हिडिओ आपण दुसऱ्या भागामध्ये बघूया, पार्ट 2 मध्ये. तर हा भाजी साफ करण्याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया नवीन छान छान व्हिडिओसह आणि व्लॉगसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.